महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्याला दिलासा देण्याकरता आज राज्य सरकारने एक दीर्घ मुदतीचं आणि एक छोट्या मुदतीचं पॅकेज घोषित केलं आहे. दीर्घ मुदतीच्या पॅकेजमध्ये 34,500 कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचं काम हे सरकार करणार आहे. त्याचवेळी 7,000 कोटीचं छोटं पॅकेज घोषित केलं आहे की ज्या पॅकेजच्या माध्यमातून शेतकऱ्याला तात्काळ मदत देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. 3,900 कोटी रुपये शेतकऱ्याला थेट मदत देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासोबत 800 कोटी रुपये फळबागांकरता आम्ही देतो आहोत. जवळपास या सगळ्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना त्यांचं 3 महिन्याचं वीज बील हे पूर्णपणे आम्ही माफ करतो आहोत. शेतकऱ्यांचं जे बँकेकडनं घेतलेलं कर्ज आहे त्या कर्जाचं पूर्णपणे पुनर्गठन आम्ही करतो आहोत. त्या कर्जाचं जे व्याज आहे ते व्याज राज्य सरकार भरणार आहे. आणि एवढंच नाही तर आज शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या पाठीमागे सावकारी कर्जाचा तगादा हे एक मोठं कारण आहे आणि म्हणून एक ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आणि राज्य सरकार संपूर्ण जे शेतकऱ्याचं सावकाराकडचं कर्ज आहे ते कर्ज स्वतः भरणार आहे आणि शेतकऱ्याला सावकार मुक्त करण्याचं काम राज्य सरकार या ठिकाणी करत आहे. यावर्षी एका वर्षामध्ये 5,000 गावं दुष्काळमुक्त करण्याचा निर्णय हा देखील सरकारनं घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं jalyukta shivar ही योजना आखलेली आहे. या सगळ्या योजनांच्या माध्यमातून एकीकडे तातडीनं शेतकऱ्याला मदत द्यायची आणि दुसरीकडे दीर्घकालीन महाराष्ट्र दुष्काळमुक्त करायचा, 50 लाख हेक्टर शेती शाश्वत सिंचनाखाली आणायची आणि या ठिकाणी उत्पादकता वाढवून शेतकऱ्याला मदत करायची असा कार्यक्रम राज्य सरकारने आखला आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, शेतकऱ्यांना मदत करण्याला तयार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कितीही तुम्ही निराश असाल तरी देखील आपल्या जीवाचं बरं वाईट करू नका. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील आणि तुमच्या जीवनामध्ये एक नवीन मार्ग मिळाला पाहिजे, एक नवीन दिवस उजाडला पाहिजे, हा प्रयत्न सरकार निश्चितपणे करेल. हे आव्हान मी सर्व शेतकऱ्यांना करतोय.